मी माझी ओळख निर्माण करून देतो. मी या कर्जत तालुक्यामध्ये नव्हे, रायगड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी गावामध्ये कुठल्याही समस्या असतील, म्हणजे रस्त्याच्या असतील, पाण्याच्या असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या ज्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही गेले पंधरा वर्ष अखंडित निस्वार्थ कुठल्या प्रकारची देणगी वर्गणी न घेता आता आपण आमची एक म्हणजे आपल्याकडून जे आम्हाला सहकार्य झालं की बाजीराव असतील, मी नावं घेत नाही, की चार पाच लोकांनी आपल्या ज्या गावची समस्या ही माझ्यापर्यंत पोहोचवली, मी आमच्या संघटनेपर्यंत पोहोचवली. त्याच्यामुळे आम्ही या संघटनेच्या माध्यमातून, माझ्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या गावची पाणी पुरवठा, नळ पाणी पुरवठा योजना जी दोन हजार बावीसला मंजूर झाली आणि अद्याप पूर्ण झालेली नाही, कारण त्याचं काम सुरू आहे असं आपल्याला समजतंय. आणि ही योजना पूर्ण करून घेण्यासाठी आपल्याला मदत म्हणून आम्ही आमची संघटना आपल्या पुढे समोर सहकार्य करण्यासाठी आलेली आहे आणि ते आपल्या ग्रामस्थांच्या आग्रहास्तव आलेले आहे. हे आपलं फक्त आजचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे. ते याच्यासाठी की लाक्षणिक उपोषण घेण्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण ह्या तालुक्याचे जे प्रमुख होते, जे मिटकरी म्हणून साहेब होते, त्यांची ते रिटायर झाले, त्याच्यामुळं आपल्याला कंटिन्यू आंदोलन करायला जरा कठीण पडलं. कारण आता नव्याने आपल्या ज्या तालुक्याला उपअभियंता जे कर्जत तालुक्यातल्या सर्व जलजीवन मिशन योजना आहेत त्या योजनेचे जे प्रमुख आहेत त्या आपल्या तालुक्याचे अधिकारी आहेत, ते म्हणजे चव्हाण साहेब, जे आता हे आठ दिवसापूर्वी आलेले आहेत आपल्याकडे. त्यांना ह्या तालुक्याच्या कुठल्याही जलजीवन मिशनची कुठल्याही प्रकारची अद्याप माहिती नाही की कुठल्या योजना, मला वाटते एकशे पंचवीस योजना आपल्या तालु एकशे तेवीस योजना आपल्या तालुक्याला मंजूर झालेल्या आहेत, त्यापैकी आपली एक आहे. परंतु त्यांना अद्याप काही कल्पना नाही की ह्या तेवीस एकशे तेवीस पैकी किती योजना पूर्ण झाल्यात, किती योजना सुरू झाल्यात, किती योजनामध्ये काय अडचणी निर्माण झालेत किंवा काय प्रॉब्लेम आहेत, काय अडचणी आहेत, हे त्यांना पूर्ण कल्पना नाही. त्याच्यामुळे आपण एक दिवस लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे मी जसं सामाजिक कार्य करतोय, काम कर जेव्हा सुरू केलं, हे आपलं एकतीसवं उपोषण आहे मावशी, हे एकती एकतीसवं उपोषण आहे. आणि प्रत्येक उपोषणाच्या वेळेस मी पाठपुरावा करतो, कुठलंही उपोषण मी लाक्षणिक घेतलेलं नाही, बेमुदत आमरण उपोषण मी सुरू करतो. आणि माझी मागणी पूर्ण झाल्याशिवाय म्हणजे जे समस्या माझ्या कुठल्या स्वतःच्या समस्या नसतात, एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल किंवा एखाद्या महिलेला घरकुलची योजना भेटत असेल किंवा एखाद्या गावाला रस्ता भेटत नसेल किंवा एखाद्या गावातल्या रस्ते खड्डेमुक्त होत नसतील किंवा महिलांच्या पाण्याची समस्या असतील किंवा हॉस्पिटलचे जे उपचार करणे जे शासकीय योजना ज्या आहेत त्या योजना जर का आपल्यापर्यंत पोहोचत असतील, त्याच्या जर आमच्याकडे तक्रारी आल्या तर त्याच्या त्या योजना पोहोचवण्यासाठी आम्ही हे अखंडित कार्य करतो. आणि आतापर्यंत आपण इथं बालू डायरे आहेत, यांच्या म्हणजे सांगायला हरकत नाही, यांच्या पहिले आदिवासी वाडीमध्ये ट्रान्सफॉर्मर नेहमीच चालायचा, तो ट्रान्सफॉर्मर आम्ही एक नाही दोन नाही चार वेळा बदलून द्यायला लावला. म्हणजे जे केंद्र साहेब आहेत, ज्या ह्या तालुक्याचे हेड आहेत, मेन आहेत, जे एम ई सी बीचे सर्व काम बघतात, हे आपल्याला माहिती असावं, सगळ्या तरुणांनी लक्षात ठेवा हे केंद्राचे साहेब आहेत, हे मग प्रमुख आहेत एम एस सी बीचे. आपल्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची एम एस सी बीची जर विषय असेल, आता मी बघितलं आपल्या गावामध्ये केबल टाकलेले आहेत तो नाही, जे काही समस्या असतील ते आम्ही सोडवतो. आता मी जास्तीचा वेळ घेतोय कारण आपल्याला मला आता प्रत्येक गावामध्ये मी कुठल्याही प्रकारचं तुमच्याकडे मतं मागायला येणार नाही किंवा देणगी मा-, देणगी मागायला येणार नाही. फक्त मला आपल्या लोकांचा पाठिंबा पाहिजे. मला आता बोलणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक गावामध्ये मी फक्त उपोषण करतो, आंदोलन करतो, निघून जातो. परंतु मी निवडणुकीच्या वेळेस काही पुढारी येतात जे आम्हाला पाठिंबा देत नाही, आमच्या स-, म्हणजे आम्ही निस्वार्थ काम करतोय, त्यांना तुम्ही म-, मतं देऊन निवडून देतात आणि मग पाच वर्ष ते गमजा मारतात आणि तुमचं काही काम करत नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे, मी आपल्या ह्या शंकराच्या पिंडीसमोर सांगतोय, मला तुमच्याकडे कुठल्या प्रकारचा मत नको, पण अशा प्रकारचा पाठिंबा पाहिजे. मला प्रत्येक गावात आंदोलन घ्यायचं आहे, प्रत्येक गावात समस्यांनी वेढलेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये खूप समस्या आहेत. कोणाला पाणी मिळत नाही, कोणाला कुठल्या गावात रस्ते नाही, काही महिलांना योजना नाहीत, काही महिलांना आता तुम्ही लाडक्या बहिणींचा काय विषय आहे, काही ना मिळतंय काही ना मिळत नाही, अशा प्रकारचे आम्ही कामं करतो. पण आता आमची दमछाक अशी होते की आम्ही कधी कधी दोघंच बसतो, तिघच बसतो, म्हणजे मच्छरमध्ये, कचऱ्यामध्ये. आमरण उपोषणाचा अर्थ मावशी पाणी पण पितं. सुरुवातीला आंदोलन सुरू करताना पाणी सुद्धा प्यायचं नाही. ज्या दिवशी डॉक्टर येतील, तपासणी करतील, ते जेव्हा सल्ला देतील तर तुमच्या पा-, शरीरातलं पाणी कमी झालंय, तुम्हाला पाणी घ्यायला पाहिजे, तेव्हा ते पाणी देतील, तेव्हा आपण पाणी घेऊ. ते पण त्यांनी जेव्हा टिप्पणी करील, जर मी त्यांच्या परवानगीशिवाय किंवा कुठल्या आंदोलनकर्त्यांनी जर प्र-, परवानगीचं पाणी जर पिलं, तुम्हाला जर का त्या आंदोलनाची पार्श्वभूमी सांगतोय, तुम्हाला असं वाटतं बसलंय उपोषणला, परंतु खूप स्ट्रिक्ट कायदे आहेत, स्ट्रिक्ट नियम आहेत. जर त्या व्यक्तीचे व्यक्तीने आमरण उपोषण घोषित केलं आणि त्यांनी पाणी पिण्याचं आढळलं तर त्याच्यावर अ जी अ म्हणजे जन्मठेपेची शिक्षा आहे, त्याला जामीन नाही, त्याला शासनाची आणि शासनाला भेटून ठरल्या प्रकरणी त्याच्यावर जेल होते, त्याला आतमध्ये टाकतात, त्याला कोणी वाचू शकत नाही. अशा प्रकारचं आम्ही आंदोलन करत असतो आणि हे आपलं एकतीसावं आंदोलन आहे, एक दोन नाही, एकतीसावं आंदोलन आहे. फक्त ह्या इथे मी कंटिन्यू घेतलं नाही आपल्या वतीने, आणि मी तुम्हाला म्हणत नाही तुम्ही माझ्याबरोबर आंदोलन उपोषण करा, मी करणार, तुमच्या वतीने करणार, तुम्ही फक्त पाठिंबा द्या, अशीच माझी मागणी असते. आणि त्याप्रमाणे आपण इथे घेतलेले आहे. आपली समस्या बावीस पासून आहे. आता मला अखंडित सेवा करायची आहे, मी माझ्या कुटुंबाला सांगून टाकलेलं आहे, माझं झालं, कारण मी कुणाकडे जगत राहत होतो. आता मला गाडी गाडी सगळ्या मुलाला सांगितलं, बायकोला सांगितलं, ज्याच्यात त्याच्यात समाधान राहा आणि त्याच्या समाधानाने खा. आता मी तुम्हाला पुढच्या याच्या पुढच्या व्यवस्था मी करू शकत नाही, कारण मला सर्व समाज सेवा करायची आहे. मग ते दलित असो, आदिवासी असो, कोणी असो, म्हणजे ज-, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे लिहून ठेवलेले आणि जे केले, अठरा पगड बारा बलुतेदार समाजाची मी सेवा करणार, त्याच्यामुळे कुटुंबाने मला सोडलेलं आहे. म्हणजे मला आता बोलणं कठीण जाते, कारण कलियुगामध्ये फक्त जे लोक चमकूगिरी करतात, जे नुसतं दाखवतात मी पांढऱ्या कपड्यात मी आलोय, तुमची सेवा करीन, तुमचं हे करीन, त्याच्या पाठी ब-, अगदी पाया पडतात, त्याला हार घालतात, त्याला आरती करतात, पण तो काय करत नाही. पण आमच्या एका कार्यकर्त्यांकडे कोण बघत पण नाही. आतापैकी आपल्यापैकी मला वाटतं ज्याच्याकडे खरोखर सामाजिक कार्याची ओढ आहे, जो खरोखर प्रामाणिक आहे तोच रमेश कदमला ओळखील, बाकी कोणा कोणी ओळखणार नाही. किती महिन्यांनी, सहा महिन्यांनी. मी ह्याच रस्त्याला डोंबळात येऊन बसलेला माणूस आहे.
खड्डे भरायच्या वेळेत जेव्हा खड्डे दोन महिने आंदोलन करतोय आणि तुमच्या या गौरवाडा आंबट रस्त्याला मी डोबडामध्ये बसलेलो आहे आणि उपोषण करून गेलेलो आहे आणि तो आता गौरवाडा आंबट रस्ता मंजूर आहे. अशी मी अगणित कामं केली, परंतु कुठल्या गावात पोहोचलेली नाही. आता मला आनंद वाटतो की ह्या तालुक्याचे जे प्रांत ऑफिस आहे, जे प्रांत कार्यालय आहे, तिथं तुम्ही जाऊन गेलं तर तुम्ही आतमध्ये जाल जाण्यासाठी खूप तुम्हाला विचार करायला लागतो. परंतु माझा फोन इमिजिएटली बारा एक वाजता ते प्रांत साहेब उचलतात, तहसीलदार उचलतात, बीडीओ उचलतात. आता चव्हाण साहेब नवीन आले, म्हणजे आता माझं अधिकाऱ्यांच्या त्या आधाराचं स्थान झाले. म्हणजे अधिकारी माझं म्हणणं ऐकतात. आताच आपलं इथं तक्रार आली की आपल्या रस्त्याला खड्डे पडलेत आणि तिथे काय टाकलेलं नाही. मी इथून फोन केल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी आता शब्द दिला की मी उद्यापासून खड्डे भरणार आणि साईड पट्टी करणार. म्हणजे आता मला सगळे अधिकारी आधाराचं स्थान देतात. आता मला गरज आहे या कर्जत तालुक्याच्या जनतेची, नागरिकांची, महिलांची. जिथे जिथे मी आंदोलन घेईल तिथं मला पाठिंबा भेटला पाहिजे. कारण तुम्ही इलेक्शनच्या पिरियडला जे पाठिंबा देता, मतं देता, त्याच्यावरती निवडून येतात. तो पहिला सरपंच होतो, नंतर जिल्हा परिषद सदस्य होतो, नंतर आमदार होतो, नंतर खासदार होतो, नंतर मंत्री होतो. त्याच्या घरची माणसं काजू बदाम पिस्ता खातात, पण त्याच्या हातात असून सुद्धा तुम्हाला ते चार घास अन्नाचं देऊ शकत नाही का पाणी देऊ शकत नाही. आज ही जल जीवन योजना जी आहे ती भारतीय जनता पार्टीचे जे केंद्रीय मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, इथले काय असतील स्थानिक, त्यांच्या हातात आहे. त्यांनी जर ठरवलं, एक फोन केला तर ह्या गावामध्ये एक कोटीची नाही दहा कोटीची योजना तयार होईल ना, प्रत्येक घरात पाणी जाईल. पण त्याच्यासाठी या गावातल्या ग्रामस्थांनी सुद्धा तशा पद्धतीने राहिलं पाहिजे. आणि जसं तुम्ही म्हणताय मतदान मतदान हा अधिकार आहे प्रत्येकाचा, कोणी कुठं करा, मी असं म्हणणार नाही ह्यालाच करा त्यालाच करा असं म्हणणार नाही, कुणालाही करा, पण त्या मतदान केल्याच्या नंतर त्याच्याकडून काय करून घ्यायचं हे पहिले लिहून ठेवा. आपल्या गावाला काय समस्या आहे, मी तुला मतदान करतो, या मला पाच समस्या दिसतात, या करशील का, नाही केला तर त्याला तुम्ही पाठपुरावा करा. आता मी इथं भाषण द्यायला आलेलो नाही. आता मला असं वाटायला लागलं की जर सावळे गावामध्ये हे ऐकतात, यांना जर मी सांगितलं तर ते इतरांना सांगतील, आणि समजा हेदोली गावामध्ये काय प्रसंग आला तर ते माझ्याकडे येतील आणि मला सांगतील ही आमची समस्या सोडा साहेब, तुम्ही या, मी तिथे येणार, तिथे बसणार. मी आता प्रत्येक गावामध्ये आंदोलन करणार आहे, प्रत्येक गावात उपोषण करणार आहे. मला कुणाचं मत नको, देणगी नको, परंतु गावाचा विकास. आता मला माझी जमेची बाजू अशी आहे की आता करडे साहेब तुमच्याबरोबर कसे वागलेत मला माहित नाही, पण आज ते चांगले वागतात, त्याची भावना तयार झालेली आहे. काल ते एवढे वैतागले, मंदिरासमोर सांगतो, मला बोलता मी आता विहिरीत जीव देणार, कारण मला खूप त्रास झालाय. सगळ्यात शिकवण ज्याच्यामुळे योजना आहेत तेवढे माझ्या येऊन घसरतात महिला ग्रामस्थ. माझी अडचण काय मी समजून घेतली मावशी, त्यांची अडचण काय, ह्या योजनेचे पंचवीस लाख बिल, बिल दिले आणि पंचेचाळीस पंचेचाळीस लाख रुपये बिल बाकी आहे, तो ठेकेदार ठे करणार कसा? आणि तुम्ही जेव्हा ठेका दिला तो ठेकेदार अलिबागचा, सब कॉन्ट्रॅक्टर अलिबागचा, त्यावेळेला ग्रामस्थांनी कोणी विचार केला नाही का आपला सब कॉन्ट्रॅक्टर गावातला असावा म्हणजे तो काम करून घेईल, ते नाही तर आपण करून घेऊ. अशा काही त्यांच्या पण अडचणी असतात, ती पण माणसंच आहेत, ती काय कोण त्यांच्यावर काही जादूची गाडी नाही. तर तुम्ही जेव्हा ह्यांना कोंडवलं तेव्हा साहेब मी मिनिस्टरला फोन केला, साहेब त्यांना कोंडवलंय, आता त्यांची गोष्टी झाली, तुम्ही बॉस आहेत तर त्यांना कसं वाचवणार ते सांगा. आठ दिवसात चालू करतो. काय बोलले, आता मी उद्या जाऊन बसतो त्या ह्याच्यामध्ये सावेळेमध्ये नाही नका बसू साहेब, तुम्हाला विनंती करतो, माझ्या रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकून दाखवतो, तुम्हाला पाठवलं रेकॉर्डिंग.
तेव्हा त्या
आणि त्याला रिटायर, ऐका ऐका ऐका, तो रिटायर होणार होता, त्याचं रिटायरमेंट आलं होतं, त्याला माहिती मी पंधरा दिवस आहे, मग आता मला खोटं बोलायला हरकत नाही, पण मी तुम्हाला इथं सांगतो तेरडे साहेब, त्या शंकराच्या पिंडी समोर सांगतो, एक वर्षाचा रिपोर्ट घ्या, एक वर्षाचा. हे जे गेले तर मिटकरी, एक वर्षात त्यांचं काय होते ते तुम्ही मला रिपोर्ट द्या. हा परमेश्वर त्याला सोडणार नाही, कारण त्यांनी महिलांची फसवणूक केली, एक आंदोलनाची फसवणूक केली, तुमची केले, यांची केले, अजिबात माफ करणार नाही. मी तुम्हाला सांगतो, तो त्यांना वाटत असेल की मी आता रिटायर झालोय, सुखी झालोय, खूप मोठा अपमान केलाय आणि खूप मोठं पाप केलं त्या माणसाने, कारण त्यांनी तुम्ही सही केले. तुम्हाला अजून सांगतो, यांचं अभिनंदन करायला हरकत नाही, पंचेचाळीस लाखावर सही नाही केले, बरोबर साहेब, पण त्या माणसाने साईन केले नाही, ते बिल तसं अटकून बसले. आताची कंडिशन अशी आहे, जल जीवन मिशन योजनेचे ठेकेदार आत्महत्या करतायत. घाटावर एकाने आत्महत्या केली, शासनाकडे बिलं द्यायला पैसे नाहीत. आणि आता अशी पोझिशन झाली की जर आपण आंदोलन करत बसलो, तक्रार करत बसलो तर अनेक ठेकेदार आत्महत्या करतील, कारण काहींचे तीन कोटी, चार कोटी, दोन कोटी असं बिल रखडलेलं आहे. आणि ह्याला जबाबदार हे तेरडे साहेब नाहीत, हे चव्हाण साहेब नाहीत, शासन आहे. पण हे बोलू शकत नाही. का बोलू शकत नाही? तर त्यांना तिथं काम करायचंय, आणि ते जर बोलले तर ह्यांना कुठल्या तरी जंगल शोधतील, यांना कुठलं असा जंगलात टाकतील तर तिथून तुम्हाला आवाज येणार नाही. की त्यांच्याकडे सगळी चाव्या असतात. ही यांची मजबुरी आहे. तुम्ही जे इथं बोलता ना की इथं आलं की तुम्हाला बोलायला जोर येतो, पण त्यांना तिथं आहे ना रात्री बारा वाजता बोलून सह्या करायला लागतात. ते घरी असतात, पण यांचे दम अधिकाऱ्यांचे आदेश येतात, यांच्या वरिष्ठ या इकडं सही करा, आणि हे मग यांना सह्या करायला लागतात, का यांना पण नोकरी करा. प्रत्येकाची मजबुरी वेगवेगळी असते, पण यांचाही दोष नाही, हेही माणसं आपण माणसं आहेत. प्रत्येकाने जर अन्याय सहनच नाही केला आणि कुणाला जर नाही केला तर अन्याय होईल कसा? मावशीच्या घरात पाणी येत नाही तेव्हा मावशी वर बोंबलं सुटते, आणि समोरच्या घरात पाणी नाही येत तेव्हा म्हणते मग मरते मरते मला घेणे, तर ते पाणी तिच्या घरात जो चालू असतं ना थोड्या दिवसात तुमचं पण बंद होईल आणि तिचं पण बंद होईल, तर दोघी एकत्र येणार. आता चला लढायला. म्हणजे अन्याय सहन करणं आणि अन्याय होण्याचं बघणं, अन्यायाविरुद्ध लढ लढणं हेही पाप आहे, आणि ते पाप आपल्या वाट्याला एक ना एक दिवस येतो. आज बावीस पासून आज जी योजना झालेली नाही त्याच्यामध्ये काय फक्त हेच जबाबदार नाहीत, एक ठेकेदार जबाबदार नाहीत, ग्रामस्थही जबाबदार आहेत माझ्या लेखी, की त्यांनी त्याचा पाठपुरावा केला नाही किंवा सहन केलं म्हणून हे आता हे बघायला लागलं. आता ते ग्रामसेवक आलेत का हो तुम्ही ना? आता काल आपल्याला चर्चा झाली, आपण आपण फेस टू फेस चर्चा केली, तहसीलदारांची केली, प्रांत साहेबांची केली, बीडीओची केली. आता तहसीलदार बीडीओ तहसीलदारांनी सांगितलंय, तहसीलदारांनी बीडीओ सांगितलंय तुमची जी जुनी योजना आहे, आता तुम्ही सांगा आम्हाला काय त्यातलं काय कळत नाही, पण तुमची जुनी योजना जोपर्यंत हे लोक पूर्ण योजना तुमच्या हातात देत नाही तर पूर्ण करून तोपर्यंत गावाला पाणी पाजणं तुमचं काम.
जर हे यांच्या अधिकारात असताना ह्यांनी जर चूक केली, आता यांची चूक झालेली हे मान्य करतात, कारण बावीसला योजना सुरू केली, काम बावीस तेवीसला पूर्ण व्हायला पाहिजे नाही झाले, चोवीसला पूर्ण व्हायला नाही झाले, पंचवीस पूर्ण नाही झाले. आता ती नवीन जुनी योजना आहे ती त्यांनी चालू करायची, ती करायला पाहिजे होती. त्याच्यात आता अनेक अडचणी अशा येतात का कोणतरी प्रायव्हेट, मला समजलं का कोणतरी फार्म हाऊसला प्रायव्हेट वायर घेतली, लाईन घेतली, पण त्याची लाईन तिकडे गेल्यामुळे वरती पाणी जात नाही. हा प्रश्न तुमचा आहे, त्याची अधिकृत आहे का? अधिकृत आहे का? मग ती कधी बंद करणार? मला ह्या ग्रामस्थांसमोर तुमचं प्रश्नाचं उत्तर पाहिजे, नाहीतर मी आता जे चालले नाही ऑन रेकॉर्ड चालले, मी फौजदारी गुन्हा दाखल तुमच्यावर करेन. आमची माझ्या उपोषणकर्त्यांची ग्रामस्थाची फसवणूक केल्याप्रकरणी मी पोलीस स्टेशनला, महिला तुम्ही येणार ना माझ्याबरोबर, या महिला घेऊन ग्रामस्थ घेऊन करून घेऊन तुमच्यावर फौजदारी दाखल मी करेन. कधी करणार बंद ती?
कारण
सर्वे नाही, सर्वे काय करतात आता?
ज्या लोकांनी कनेक्शन काढून घेतलेत ना त्या लाईनला ते बंद करा
ऐका ऐका ऐका, तुम्हाला सर्वे कधी येतो रावसाहेब? सर्वे कधी येतो? कधी येतो? अधिकृत असेल तर तुम्हाला अधिकार नाही काढण्याचा, आम्हाला पण नाही, कुणालाच नाही. अधिकृत आहे का?
सर. आता काय मी नाही भरत.
तुमच्याकडे पानपट्टी भरतात का? तुमच्याकडे अर्ज केलाय का? तुमच्याकडे परवानगी घेतले का? कधी बंद करणार सांगा.
जे मुंबईवाल्यांनी कनेक्शन काढलेत ते
आणि हे पण सांगतो तुम्हाला भाऊसाहेब, मी इथं असा हिरोगिरी करायला आलेलो नाही.
नाही.
त्या फार्म हाऊसच्या मालकाच्या पाठीशी कोण असेल, त्या तालुक्याचा कोण पण नेता असेल, तो जर तुम्हाला दबाव देत असेल त्याचं फक्त मला नाव सांगा. तुम्हाला काय ताकद पाहिजे? तुम्ही असाल ना यांच्या पाठीशी, जर यांना कोणी दम दिला, कोणी दम दिला तर मी पाहिला येणार.
काही सांगा आम्हाला, आम्ही तुमच्या पाठी राहू.
आणि जो दम देईल, जो हा आता बोला, तुम्हाला कोण दम देते ती आता मला सांगा.
आता पण बोला, कुठे तोडा काय आता पण आम्ही तयार आहे.
तुम्ही दुपारपर्यंत काढणार कधी काढणार ती लाईन? कारण सांगतो काय होते ते, त्याला द्या तुम्ही, आम्ही कुठे काय म्हणतोय.
नाही द्यायचंच नाही, काय गरज आहे त्यांची?
त्यांनी ऐका ऐका, त्यांनी ऐका ऐका, तो फार्म हाऊसवाला आहे समजा, ही गावाची योजना आहे ना, ग्रामपंचायत त्याची घरपट्टी आहे, बरोबर आहे. त्याला सेपरेट लाईन नाही ना, त्याला कॉक द्या तिथं, एक नळाचा कॉक तिथं भरणार तुम्ही तुझ्या फार्म हाऊसमध्ये. फार्म हाऊसला त्याचा अधिकार आहे का आपल्याला?
नाही हो.
आहे का?
गावकऱ्यांना पाणी नाही भेटत सगळं आणि.
मग मग तुम्ही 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 नियमाचं उल्लंघन करू नका, पहिले ती बंद करा. आणि बंद केला हे पण सांगतो मी, मी सगळं गोळा करून आलो घरी, मडकं गाडगं सगळं गोळा केलंय. जो मला पुढारी फोन करेल त्याला सांगतो तुझ्या घरी येऊन बसन बाबा. आणि मी साहेब तुम्ही साक्षी आहेत, मी नुसता बसलो नाही तिथे, तुम्ही नव्हता, बीडीओ साहेबांना तसे साहेबांना आपण आपण होतो ना रे तानाजी, हे होते. तुमच्या गावाला, ह्या गावाला पाणी पाजण्याची तुमची जबाबदारी ग्रामसेवक म्हणून. बीडीओ साहेबांनी पण तुम्हाला पूर्ण अधिकार दिले तिथे काय निर्णय घ्यायचा. आणि मी पण सांगितले तुमच्याकडे पैसे नसतील ग्रामपंचायतीकडे तर Ramesh Kadam दो रोज चार टँकर देईल, किती वरती दोन खाली दोन, पैसे मी देईन, नियोजन तुम्ही करा. एक माणूस कंटिन्यू ठेवायचा, चार टँकर तिकडं, हे पाणी जात नसेल तर टँकर द्यायचं, मला काही माहीत नाही.
बीडीओ साहेबांनी तुम्हाला सांगितलं ना?
हो, केलता फोन.
हा, आता ती जबाबदारी पहिली, यांचं आपण नंतर निस्तरू. मी वेळ घेतो त्यासाठी.
हो.
तर हे सुटलं पाहिजे सगळं. मला परत बसलं तुम्ही उठणार नाही इथं. ते मुदत आमरण उपोषण असेल माझं दिवाळीनंतर, आणि मी यांना पण नाही घेणार. आता तुम्हाला शंकर शंकर भगवान माझ्या पाठीशी एकटाच बसेल ग्रामस्थांना आज चालेल, पण या गावातला एक आणि एक नल रोज चालू झालाच पाहिजे. तोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही. कारण दोन महिने खड्डे भरासाठी हेच केलं मी. जोपर्यंत तालुक्याच्या रस्ते खड्डे भरत नाही आणि त्या श्रीरामपूर ते नगरपालिका रस्ता होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन थांबणार नाही. तो रस्ता सुरू झाला लागले. त्याच्या आधी मी एकटाच बसतो, हे मला कोण गिनती करत होते, कोण आहे त्याच्या पाठी, काय जायचं, बसल बसल जाईल घरी, असा नियम झाला होता. पण आता ह्यांना पण कळायला लागलं, पण त्याला पण कारण आहे, बोलायला दिवस कमी पडेल की आंदोलन करतात पण बंडल आंदोलन करते असतात हो. कशासाठी? हिरोगिरी करायला, मला प्रसिद्धी पाहिजे, मला मी तुमच्या इथं खड्ड्यात येऊन बसून गेलो, तुम्हाला खबर आहे का? खबर आहे का? हे बघितलं बॅनर, त्या रस्त्यात बसलो, ह्या रस्त्यात बसलो, गौरवाडीत बसलो, आंबळमध्ये बसलो, तुम्हाला माहित पडलं का Ramesh Kadam येऊन बसून गेला होता? रस्ते झाले, रस्ते होतात, खड्डे भरतात. जो प्रामाणिक काम करतो तो कुठेही वाट बघत नाही. आता इथं किती असते माहिती आहे का मीडिया? जागा त्यांची भरली असती इथं, इथून पन्नास मीडियावाला असे आहे का कोण पत्रकार बघा बरं इथं बोलावला कोणाला? का नाही बोलावला? आपलं आपण निस्ताराल, ज्याला पाहिजे त्यांचंही काम हो का. ते चौथा स्तंभ आहे, चौदावा स्तंभ म्हणजे चौथा स्तंभ म्हणजे या आधार स्तंभ आहे लोकांचा पत्रकार. त्यांनी जर प्रसिद्धी केली तर तहसीलदारला, कलेक्टरला, मुख्यमंत्र्यांना दखल घ्यावी लागते. तेच येत नाही. पण इथं पुढारी सभा असती तर जागा झाली नसती. तो म्हणतो हे माझा कॅमेरा पुढे जाऊ दे, हे मला दिसत नाही, हे बाजूला मला मला घेऊ दे तू, त्यांची भांडणं होतात. त्यांच्यावरती मला काय बोलायचं नाही. ज्याला परमेश्वराने बुद्धी दिली तो येईल आणि ज्या ह्या रमेश कदमच्या आंदोलनाला जो पाठिंबा देईल त्याला कधीच दुःख येणार नाही, कारण हे आंदोलन माझं नाही. आता मला थोडंसं समाधान वाटतंय. आता आपण हा प्रश्न एक, पाईपलाईन बंद होणार किती वाजता ते मला लेखी पत्र आता द्यायचं तुम्ही. आता व्हिडिओ साहेब नाही, आज करणार, उद्या करणार, कधी करणार?
सर्वे करतो मी पण आता.
सर्वेचा परत विषय नका तुम्ही मला.
नाही नाही, म्हणजे कुणी लाईन घेतली काय घेतली ते बघतो आणि त्यांना लगेच इन्फॉर्म.
आता लाईन दिसते, लाईन दिसते ना पण ती.
ती लाईन
बरं ठीक आहे, मग आता तुम्ही मला तुम्ही मला तुम्ही पत्र देणार का काय देणार? देणार आता तुम्ही आलात ना इथे ग्रामपंचायतीमध्ये, काय पत्र देणार?
हां.
सर्वे करतो, लाईन बंद करतो. त्याच्यामध्ये काय टिप्पणी असणार आहे? हां नाही, टिप्पणी काय करणार आहे?
अनधिकृत नळ.
सदरची जी पाईपलाईन आहे जी सेपरेट, ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ती अनधिकृत आहे, तर तुम्ही आता तिची शहानिशा केली आणि ते अनधिकृत असेल तर आम्ही ती एक दिवसात बंद करतो. हे तुम्ही मला लेटर पत्र द्यायचं. हां, किती दिवसात? दोन दिवसात. हा झाला एक प्रश्न. आता नळाला पाणी काल बोलला गडे साहेब तुम्ही पाणी चालू केले, एकाही नळाला पाणी नाही.
काय केलं ट्रायल घेतली त्यांनी, ट्रायल घेतली
मग आता त्यांना रोज पाणी पाहिजे, कसं करणार?
तेच ना. पण आता हे जुनी लाईनवर
आम्ही दुरुस्त करून पाणी सुरू करतो.
कधी?
जुनी लाईन चालू आहे. एक मिनिट थांबव. जुनी लाईन आज पंधरा दिवस पंप चालू होतोय, नळात कळशीभर पाणी येतोय, हवा येते, पण गावात पाणी येत नाही. पंधरा दिवस झालं कंपल्सरी चालू आहे. आता तीन दिवसामागे आम्ही फॉरवर्ड केला ना, म्हणून पाईपलाईन बंद आहे. मग रात्री चालू होईल असेल तर माहित नाही, पण पाईपलाईन चालू आहे, फक्त कुठेतरी फुटलाय.
आता बघा तुम्हाला याच्या करडे साहेब आता हे बोललं ना, त्याचा अर्थ काय आता बघा,
तो कोणी करायचा रिपेअरिंग? फुटलाय कुठं, तो कोण करणार?
बोल ना, चालू आहे ती लाईन, मला सांगा बघू.
आम्ही
ग्रामपंचायत करणार.
हा, बोल ना, चालू आहे ती लाईन.
तीन तीन चार दिवस सतत टप भरत होता आमचं, मग पाणी.
बंदच आहे ती, तर चालूच नाही आहे लाईन.
ती कॅपॅसिटी वाढवा, मग दुसरी कॅपॅसिटी ती होईल तेव्हा.
नाही.
ते जात नाही.
फक्त आता काय माहिती आहे साहेब, विनंती, आता सर्व वातावरण टाईट झालेलं आहे. मला आता उद्या सकाळपासून हे जलजीवन योजना पूर्ण होईपर्यंत प्रत्येक घरात पाणी मिळालं पाहिजे, हा माझा प्रश्न आहे.
हा, ते आता सध्या हे करतील.
आता तुम्ही वेल्डिंग करता काय पण तुम्ही, आणि ऐका ऐका
आणि ती योजना किती दिवसात पूर्ण होईल ते पाहिजे.
हा,
आणि ते पाहिजे आम्हाला. तुम्ही आता योजना लास्ट साहेब बोलतील, साहेबांच्याकडे येते आता लास्ट पर्यंत तुम्ही ठेकेदाराशी विचारून हे किती महिन्यात पूर्ण करणार ते. हा ते नियम आता नियम तुम्ही दुसरा नियम असतात कोण ठेवतो. हा बोला. हो साहेबांना बोला.
बरं,
आणि आणि लक्षात घ्या, आता हे नवीन आले, त्यांनी आपली जबाबदारी घेतलेली आहे. आतापर्यंत मला चांगले वाटतात, त्याच्यामुळे मी त्यांच्या बाजूने आहे सध्या.
पूर्ण करून देणार साहेब बोलला.
तर ते पण मला वाटलं का नाही आपल्या मदत करत, मग आपण आपला निर्णय घेऊ. आता तुमची चिंता करायची नाही, इथं कोण काय येणार नाही काळ्या घालायला, आपण सक्षम आहे. काय हा बोला सर.
या उपोषणाच्या निमित्तानं काही जमलेले सावळे ग्रामस्थ, महिला मंडळी, मी पहिल्यांदा माझा परिचय करून देतो. मी उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग कर्जत. हा चार्ज आठ दिवसापूर्वी घेतलेला आहे. माझ्याकडे रेग्युलर चार्ज खालापूरचा आहे. मला इथल्या गावाची काहीच माहिती नाही आहे. मी काल या योजनेचा अभ्यास केला तर बऱ्यापैकी ऐंशी ते नव्वद टक्के काम ह्या योजनेचं पूर्ण झालेलं आहे. मी ठेकेदाराला काल कॉन्टॅक्ट पण केला, फक्त त्याची आई काहीतरी टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये काहीतरी ॲडमिट आहे. तर त्यांनी फोनवर आम्हाला सांगितलं की साहेब, डिसेंबरपर्यंत आम्ही ह्या योजनेचं सगळं काम तुम्हाला पूर्ण करून देतो आणि योजना ग्रामपंचायतकडे हँडओव्हर करून देतो. तर त्यांनी जो शब्द दिला आहे त्यांना आम्ही लेखी द्यायला सांगितलं आहे आणि मी माझ्या वतीने पण सांगतो की डिसेंबरपर्यंत आम्ही ह्या योजनेचं काम पूर्ण करून तुम्हाला देऊ.
अभिनंदन.
तोपर्यंत जी तो तोपर्यंत जी आपली जुनी योजना चालू आहे ग्रामपंचायतची, त्याचा ग्रामपंचायतीकडून रोज तुम्हाला पाणी पुरवठा सुरळीत करण्याची जबाबदारी ग्रामपंचायतने घेतलेली आहे. बी डी ओ साहेबांशी आमचं बोलणं झालेलं आहे, तर ते तसं लेखी तुम्हाला देतीलच. पण आमच्याकडून डिसेंबरपर्यंत काम पूर्ण करून द्यायची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि ते आम्ही पूर्ण करून तुम्हाला देऊ. आणि आमची ह्या निमित्ताने आमची विनंती आहे की रमेश परब साहेबांनी जे उपोषण केलेलं आहे ते त्यांनी मागं घ्यावे असं मी त्यांना विनंती करतो तुमच्या सर्वांच्या वतीनं.
आता हे रायटिंग मध्ये आहे.
आता आता ह्यांनी जे म्हटले जबाबदार व्यक्तिमत्व आहे, असं नाही कधी आले नाही गेले.
हॅलो.
ह्याच्या आधी कधी आलते का हो?
नाही नाही.
ह्यांचे जे आता रिटायर होऊन गेले त्यांचं नाव पण मी आता विचार, कारण मला एकदा डोक्यात गेला का संपला मिटकरी, हे कधीच आले नाहीत.
हॅलो. नाही, इथं आंदोलन चालू आहे ना तिकडे मंदिरात.
मी यांना स्वतः तुम्ही या, हे आणि हे ते आले आणि ते म्हटल्याप्रमाणे डिसेंबरपर्यंत आपल्याला लेखी देणार साहेब ना.
पाण्याचं. हम्म.
आता आपल्याला ते लेखी पत्र येतात का, डिसेंबरपर्यंत हे काम पूर्ण करणार.
ठीक आहे, आणलेलं आहे सगळं.
जर त्यांनी नाही केलं ठेकेदारांनी तर हे सब कॉन्ट्रॅक्टर आता नेमलेलं आहे. म्हणजे जो सब कॉन्ट्रॅक्टर पळून गेला होता, ह्यांनी लक्षात आलं ह्याच्या तो आता काम करायला तयार नाही, बरोबर ना. ह्यांनी सांगितलं ह्यांना, ह्यांनी लगेच इमिजिएटली त्याची दखल घेतली. मी याचा फा फॉलोअप करतोय दोन दिवस. काल पण माझं बोलणं झालं यांच्याशी. हे कर्तव्य दक्ष अधिकारी आहेत आणि हे लांबचे नाहीत, हे स्थानिक खोपोलीचे आहेत, त्यांना आपल्या व्यथना कळतात आणि प्रामाणिक आहेत. हे मला यांच्या कामावर काल दिसलं, कारण त्यांनी लगेच फाईल घेतली, सगळा अभ्यास केला, ठेकेदाराचं बिल किती देणं बाकी आहे, काय अडचण आहे, शासनाकडून येणं आहे का काय काय ते प्रॉब्लेम काय, आणि मग सब कॉन्ट्रॅक्टर पळून गेला मग काय केलं पाहिजे. मग ह्यांनी आणि ह्यांनी आता सब कॉन्ट्रॅक्टर नवीन नेमलेला आहे. मला वाटतं सब कॉन्ट्रॅक्टर उद्यापासून काम चालू करेल, बरोबर ना, तर टाकीचं. आणि ज्या डिसेंबरला शंभर टक्के योजना आपली पूर्ण होईल. तुर्तास आपल्या डिसेंबरला जर योजना पूर्ण नाही झाली तर भोलेनाथा की जय.
जय.
इथं परत आपण हा डिसेंबर त्या दिवशी रमेश कदम न सांगता, पण साहेब मला आता विश्वास वाटते, कारण फेस बघितला ना माणसाचाच कळून येतो फेस.
ती नाही वेळी होऊन देणार.
खेडे साहेब माशी नाही म्हणा.
हा, झाला आता थोडासा, आता माझा
आता मारणार.
फेस बघितला का समजून येतं ही व्यक्ती प्रामाणिक आहे.
ऐका.
आता आपण संधी संधी दिल्या पाहिजे डिसेंबर पर्यंत.
माझा ऐका आता.
आता हा ऐका पुढचं बोला, तुम्ही बोला, उभे राहून मस्त तुम्ही बोलता, मला आवडलं ते.
बरोबर आहे.
आता दुसरा प्रश्न राहिला, तुम्हाला उद्यापासून पाणी, ते तर बोललेच होता उद्यापासून पाण्याची व्यवस्था.
उभी नाही राहत, बसून. हा हा.
मी त्यांना स्पष्ट सांगितलं, जर का उद्या पाणी चालू केलं आणि पाईप फुटला, पाईप फुटला तर टँकर द्यायचा.
माझा बघून. हं.
भाऊसाहेब
हा, काही करा तुम्ही.
तुम्ही काही करा.
काय द्यायचा?
टँकर द्या, टिपाणी आणा, मला माहित नाही.
टँकरचे पैसे ग्रामपंचायत, ऐका मी बोलतो ते ऐका, टँकरचे पैसे ऑन रेकॉर्ड आहे, टँकरचे पैसे द्यायला ग्रामपंचायत पैसे नसतील
भले.
हं.
हं तर हे देतील, यांच्याकडे नसतील तर हे देतील, ह्यांच्याकडे नसतील तर मी देतील, कारण हे पुण्याचं काम आहे, हे वाया जाणार नाही. आपल्या परिवाराला आशीर्वाद मिळणार आहे आणि पाणी पाजण्यासारखा आशीर्वाद कुठल्या जगात नाही.
कुठंच नाही.
कारण सरणावर मरताना पाणी पाजता शेवटी मेल्यावर सुद्धा त्याला कारण असं का त्याच्या त्याला सद्गती प्राप्ती व्हावी आणि आपला पुण्यप्राप्ती मिळावी म्हणून तर आपण तर जिवंतपणे पाणी पाजतोय.
मेलेल्याला. हा,
तर तुम्हाला जर शक्य नसेल तर मला सांगायचं, मी चार टँकर पाठवेन. पण उद्यापासून एक माणूस नेमायचा, एक माणूस नेमायचा आणि त्याला जबाबदारी द्यायची, त्याला दोनशे चारशे पाचशे काय पगार ठरवा.
काही करा, पण उद्यापासून पाणी पाहिजे.
ग्रामपंचायत तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही प्रशासक आहे, तुम्हाला आता सरपंच पैसे सहीची गरज नाही, तुम्ही रोज चार पाच हजार रुपये खर्च टाकू शकता अति तातडीचे, कारण तुम्हाला बीडीओने पण अडवलेलं नाही, साहेबांनी पण अडवलं नाही, तुम्हाला कोणाचं हा व्हॅल्युएशन देतील, तुमचा खर्च जो होणार आहे त्यांनी जबाबदारी घेतली.
लाईट बंद ते तुम्हाला व्हॅल्युएशन द्यायची जबाबदारी आमची करून घेणार. हां,
बघा का कुठलाही अधिकारी असं काही सांगत नाही, पण ह्यांनी सांगितलं यांना आज आता ते ते बोल मी बोलतो मग तुमच्या लक्षात येईल. यांनी सांगितलंय तुम्ही या गावात रोज पाणी द्यायचं, त्याचं काय व्हॅल्युएशन होईल, तुमच्या ग्रामपंचायत शक्य नाही झालं तर आम्ही देणार. म्हणजे हे स्वतः व्हॅल्युएशन करून त्यांचं बिल घेऊन यांना तेवढे अधिकार आहेत, पण त्यांनी नाही वापरले, आता हे वापरतात. तर मला असं वाटतं तुमचं समाधान होईल. उद्या मी परत येणार आहे, तर उद्या सकाळपासून पाणी जर सुरू होईल, यांचे डिसेंबरपर्यंत योजना होईपर्यंत पाणी मिळेल. तसं तुम्ही मला रायटिंग द्यायचं. आता हे रायटिंगमध्ये काय देतं आपल्याला, डिसेंबरपर्यंत योजना पूर्ण होईल आणि या गावाला पाण्याची व्यवस्था आमच्यातर्फे म्हणजे पंचायत समिती आणि उपविभागातर्फे केली जाईल. फक्त तुम्ही बोला ना, तुम्ही फक्त पाणी जर गेलं, पाणी जर नाही आलं तर ग्रामसेवक तुम्ही माणूस नेमाचा त्याच्यावर तक्रार येईल. त्या माणसाने जर तुमचं ऐकलं नाही तर लगेच काढून टाकायचं. दुसरं का आता बघा यांची काय चूक नाही, हे द्यायला तयार आहेत, हे द्यायला तयार आहेत, तुम्ही द्यायला तयार आहेत. आता आपण आता फॉलो घेतला पाहिजे, पाठिंबा म्हणजे मला पण कळायला पाहिजे, पण बाजूला सांगितलं पाहिजे जे आता घेतात पुढारी तुमचे प्रमुख आहे, हे पक्षाचे नाही, मी हे पण सांगतोय. हे जे पाच लोकांनी अर्ज केलाय ते जर तुम्हाला म्हटले तर आम्ही तुम्हाला पाणी पाजले आणि ह्याला मत द्या, तर लगेच मला फोन करा. हा बाजीराव जरी म्हटले तर माझ्या पक्षाच्या उमेदवाराला मत करा कारण तुम्हाला पाणी पाजलं, तर हे पक्षाचं राजकारण इथं चालणार नाही. तुमच्या गावाचं दायित्व मी घेतलंय. तुमच्या गावाची कुठली पण समस्या असेल, महिला मंडळ रमेश कदम इथं उपोषण करायला येईल. तुमच्या गावाला मी दत्तक घेतलंय, मला एक रुपया नको. आता मला स्टेज रेडीमेड भेटलाय, काय टेन्शन नाही. हा, आणि पुढाकार तुम्ही मत करा, तुमच्या मनाने करा, बाजीराव सांगतो म्हणून नाही. इलेक्शन येईल, वोटिंग करा, कोणाला पण निवडून द्या, तुम्हाला आवडेल त्याला द्या, मी म्हणणार नाही किंवा बाजीराव म्हणतो म्हणणार नाही, पण इथला काम व्यवस्थित झाला पाहिजे एवढं जाणं. मी आपल्या आपल्या वतीने थांबा दोन मिनिटं की खरोखर आपल्याला चांगले अधिकारी लाभलेत. काय आता हे पण तसं चांगलेच आहेत, पण ते जरा कधी कधी ब्रेक लागतो, ब्रेक लागतो, त्यांच्या घरच्या अडचणी असतील पण ते आता नाही लावणार ब्रेक. तर आपल्याला साहेब पाण्याचा विषय उद्यापासून तर ते आपण आता इथं आपण स्थगित करायला पाहिजे ना.
समीर समीर
साहेब एवढा शब्द नाही.
आता नाही म्हणत मी तुम्हाला, जेव्हा ही लाईन टाकली तेव्हा दोरा मारून टाकायची होती, म्हणजे टाकून घ्यायची आणि प्रत्येक जॉईंटला
फक्त ते ब्लिस्टर आहे आणि ही वेगळी कंपनी. हे नंतर आपण मागवू, हे नंतर मागवू.
हे कुठलं आहे?
टाकून जोडून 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 मग
चांगलं
कडक झालं तर आता तू काय करणार आहे?
कुठलं?
एवढं पाईप काय कसं बंद करणार?
ती
चला
इकडे आता काढून गेलाय तो, तो वर वरच राहणार, तो खाली कसं जाईल?
हे आपण वापरली तिकडे.
तो पाच झालं झाडाला लागलं तिथपर्यंत तेव्हा याच्यामुळे पाय फुटतात साहेब.
पुढे जाऊन यायचं.
आलं का?
चला.
हे पाईप जे फुटतात ना तुमचे उडतात, त्याच्यामुळे उडतात. हे बघा लाईन जेव्हा क्रॉस होते ना प्रेशरची, हो सुपरवायझर लाईन जेव्हा क्रॉस होते ना साहेब.
चालेल. तू काम बघून झालं ये, मग मी काढायला येऊन थांबतो.
जॉईंट मारणारा कोण आहे?
असे जर मारले
सर, आपण
हे असे जर मारले तर हे कसे जॉईंट टिकतील?
जोडलेला कोणता जोडायचं?
हा जॉईंट लाईट नाही ना तिकडं, लाईट नाही तिकडं, लाईट नाही.
ए तानाजी
त्याला आम्ही म्हणतो ना, या असे लावला नाही पाहिजे.
अंकुश, ए अंकुश,
मी रेकॉर्डिंग करून तुम्हाला पाठवणार होतो बोलल्याला लगेच.
एट के जी प्रेशरची.
तरी पण विचारेन मी.
हा, विचारच तू तू विचारच त्याला, काय पण कर, त्याला विचार.
ना ना.
एकशे दहा एम एम.
मला लगेच बोला तुम्ही तिथं.
हो, जो आता नवीन मारलेला तुकडा आहे हा बघा, हा कितीचा आहे पहिला.
तो बघू का?
पहिला बघा कितीचा आहे.
सोंदा ह्या दोन लाईन.
हे बाई बसतात नेले नाही, एक ही मॅडम आणलेली.
जुना कुठे? जुना पुढे नाही ना कुठे?
गावची लाईन कुठे? नाही, नाही, इकडे नाही, हा, गावची ही नवीन आता.